गणाचे तीन प्रकार. तुमचा कोणता गण आहे? देवगण, राक्षसगण, मनुष्यगण. नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसाचा स्वभाव वेगवेगळा असतो. माणसाच्या आयुष्यात सुख आणि दुःख त्याच्या स्वभावावरून, वागण्यावरून येत असतात, परंतु आपल्या लक्षात येत नाही की नक्की प्रॉब्लेम काय आहे. हे सत्य जाणून घेण्यासाठी आपण प्रत्येकजण पत्रिका काढत असतो, त्यावरून आपला गण कोणता आहे हे समजते. त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. साधारणतः राक्षसगण हे नाव ऐकल्यावर आपल्या मनात राक्षसाची प्रतिमा येते. राक्षस गटातील लोकांबद्दल वाईट मत तयार केले जाते, पण तसे अजिबात नाही. ज्योतिषशास्त्रात व्यक्तीच्या तीन गणांबद्दल सांगण्यात आले आहे. पत्रिकेत व्यक्तीचे हे गण त्यांचा स्वभाव, वैशिष्ट्ये आणि दोष यांची गणना करतात. हे तीन गण म्हणजे देव, राक्षस आणि मानवगण. देवगण हा तीन गणांमध्ये श्रेष्ठ मानला जातो, पण तिन्ही गणांचे स्वतःचे वैशिष्ट्य आहे. चला बघूया गणानुसार व्यक्तीमध्ये कोणते गुण असतात. गणांचे तीन प्रकार आणि त्यांची वैशिष्ट्ये. नंबर एक आहे देवगण. ज्योतिषांच्या मते देवगणांचे लोक सर्वोत्तम मानले जातात. देवगणांच्या लोकांमध्ये देवांच्या प्रती गुण असतात. हे लोक चांगले वागणारे, प्रामाणिक, चारित्र्यसंपन्न, सुसंस्कृत, कोमल मनाचे, दयाळू, बुद्धिमान आणि अतिशय सकारात्मक विचारसरणीचे असतात. हे लोक धर्माकडे खूप लक्ष देतात आणि परोपकारावरही विश्वास ठेवतात. हे लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी सर्वात पुढे असतात. त्यांना दुसऱ्यांचे दुःख बघवत नाही. जास्तीत जास्त इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. नंबर दोन आहे राक्षसगण. राक्षसगणांचे लोक खूप रागीट स्वभावाचे असतात. हे लोक सामान्यतः खूप नकारात्मक विचार करतात, परंतु त्यांनी प्रयत्न केल्यास स्वतःला सकारात्मक बनवू शकतात. राक्षसगणांच्या लोकांची एक खासियत असते, त्यांना नकारात्मक गोष्टी आणि घटना लवकर कळतात. निर्भय आणि धैर्यवान असल्याने ते प्रत्येक प्रसंगाला धैर्याने सामोरे जातात. हे लोक स्पष्ट आणि खरं बोलतात. खरं बोलल्यामुळे त्यांचे बोलणे लोकांना कडवट वाटते. ज्योतिषांच्या मते देव आणि राक्षसगणांच्या लोकांनी एकमेकाशी लग्न करू नये, कारण या दोघांच्या स्वभावात खूप फरक आहे, त्यामुळे त्यांना स्थिरावता येत नाही. देवगणांच्या लोकांसाठी मनुष्यगण चांगला आहे. या गुणांचा गणांचा जीवनसाथी सर्वोत्तम असतो. तर मानवगणांचे लोक देव आणि दानव या दोघांशी विवाह करू शकतात. राक्षसगणांच्या लोकांना एकदा राग आला की ते लवकर कंट्रोल करू शकत नाहीत, कारण हे त्यांच्या स्वभावातच असते. वाईट घटना घटना घडणार असेल तर दोन दिवस आधी त्यांना दृष्टांत मिळतो. नंबर तीन आहे मनुष्यगण. ज्योतिषशास्त्रात मानवगणांच्या लोकांबद्दल असे म्हटले जाते की हे लोक खूप मेहनती असतात. ते त्यांच्या मेहनतीच्या जोरावर प्रगती करतात, खूप मान सन्मान मिळवतात, पुढील आयुष्यासाठी भरपूर पैसा साठवण्याचा प्रयत्न करतात.
म्हणून जोडीदार निवडताना खूप काळजीपूर्वक विचार करून लग्न करावे, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करण्याची वेळ येते. हल्ली प्रेम करून मुलं मुली आपल्या पसंतीने लग्न करतात, नंतर आयुष्यात खूप प्रॉब्लेम येतात, एकमेकांचे पटत नाही व पुढे घटस्फोट होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.